आपण कधी विचार केला आहे का की दोन हजार एकवीस पर्यंत NDA म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये फक्त पुरुषांनाच प्रवेश मिळायचा, महिला सैनिक बनू शकत नव्हत्या का? की यामागे काही वेगळीच कारणे होती? चला तर मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया खऱ्या कारणामागचं सत्य आणि महिलांची NDA मध्ये झालेली ऐतिहासिक घडामोड. तर नमस्कार मित्रांनो, मी जयेश शेवतकर स्वागत करतो तुमचे Maharashtrachya Kushit या युट्यूब चॅनलमध्ये. NDAची स्थापना एकोणीसशे चोपन्न मध्ये पुणे येथील खडकवासला येथे झाली. ही भारतीय सैन्य संरक्षण दलासाठी प्रशिक्षण देणारी एक प्रमुख संस्था आहे. पण एकोणीसशे चोपन्न पासून दोन हजार एकवीस पर्यंत फक्त पुरुष उमेदवारांनाच NDA मध्ये प्रवेश मिळायचा. महिलांना जर लष्करी अधिकारी बनायचे असेल तर त्यांना ओ टी ए म्हणजेच ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी चेन्नई येथून शॉर्ट सर्व्हिस कमिशन या चाचणीसाठी बसावे लागायचं. त्यामुळे महिलांना परमनंट कमिशन मिळण्याची संधी नव्हती. महिलांना NDA मध्ये प्रवेश न देण्याची अनेक कारणे सांगितली गेली. त्यामध्ये पहिले कारण आहे फिजिकल ट्रेनिंग कन्सर्न, म्हणजेच संरक्षण मंत्रालयाने असा युक्तिवाद केला की NDAचे कठोर प्रशिक्षण, ज्यामध्ये ड्रिल्स, एन्ड्युरन्स एक्सरसाइज आणि फील्ड क्राफ्ट यांचा समावेश आहे, ते पुरुष कॅडेटसाठी डिझाईन केलेले होते. त्यांचा असा विश्वास होता की यामध्ये बदल न करता महिलांना प्रशिक्षण दिल्यास सशस्त्र दलाच्या युद्ध तयारीवर परिणाम होऊ शकतो. त्यानंतर दुसरे कारण म्हणजेच पायाभूत सुविधांच्या मर्यादा. NDA कडे महिला कॅडेट्सना सामावून घेण्यासाठी आवश्यक पायाभूत सुविधांचा अभाव होता, जसे की स्वातंत्र्य राहण्यासाठी जागा आणि बाकी सुविधा. चला तर आता आपण बघूया या बदलाची सुरुवात कशी झाली. दोन हजार एकवीस मध्ये ॲडव्होकेट कुश कालरा यांनी सुप्रीम कोर्टात पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन ही याचिका दाखल केली. त्यात ते म्हटले की महिलांना NDA मध्ये प्रवेश न देणं हे भारतीय संविधानाच्या अनुच्छेद चौदा म्हणजेच समानतेच्या अधिकाराचं उल्लंघन आहे. यावर कोर्टानं सांगितलं की NDA मध्ये महिलांना प्रवेश न देणं हे लैंगिक भेदभाव आहे. म्हणून केंद्र सरकारला आदेश देण्यात आले की महिलांनाही NDAच्या परीक्षेत बसण्याची संधी द्यावी. त्यामुळे दोन हजार एकवीस मध्ये पहिल्यांदाच महिला उमेदवारांनी NDA प्रवेश परीक्षा दिली. त्यामध्ये एकोणीस महिला कॅडेट्सची निवड करण्यात आली आणि त्यांचे प्रशिक्षण सुरू झाले. स्वतंत्र महिला वसतिगृह, स्वच्छतागृह, महिला प्रशिक्षण, मेडिकल सुविधा आणि मेंटरशिप सिस्टीम महिलांसाठी सुरू करण्यात आली. एकोणतीस मे दोन हजार पंचवीस हा एक ऐतिहासिक दिवस. NDAच्या एकशे अठ्ठेचाळीसव्या कोर्सचा पासिंग आउट परेड झाला आणि पहिल्यांदाच सतरा महिला कॅडेट्सनी पदवी प्राप्त केली.
त्यांनी पुरुषांप्रमाणेच ट्रेनिंग पूर्ण केली आणि आता या महिला कॅडेट्स संबंधित प्री कमिशनिंग ट्रेनिंग, जसे की Indian Military Academy, Air Force Academy, Indian Naval Academy पूर्ण करून भारतीय लष्करात अधिकारी म्हणून सेवेत दाखल होणार आहेत. राष्ट्रसेवेत शौर्य, समर्पण आणि कर्तव्य भावना महत्वाची असते, लिंग नव्हे. तुमचा या ऐतिहासिक बदलाबद्दल काय मत आहे? NDA मध्ये महिला अधिकाऱ्यांची संख्या वाढली पाहिजे का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.